नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी आणि दिलासादायक अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेची जानेवारी महिन्याची पेन्शन सव्वीस जानेवारीच्या आसपास खात्यात जमा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. राज्यभरातील अनेक लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याच्या पेन्शनची प्रतीक्षा होती आणि आता प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने डीबीटी मार्फत पेन्शन जमा होण्याची अपेक्षा आहे. संजय गांधी निराधार योजनेची रक्कम नेहमीप्रमाणे थेट डीबीटी पद्धतीने लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. जर तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल, डीबीटी स्टेटस पूर्ण असेल आणि कोणतीही कागदपत्र अडचण नसेल, तर सव्वीस जानेवारीच्या आसपास तुमच्या खात्यात पेन्शन जमा होऊ शकते. मित्रांनो, जर तरीही पैसे आले नाहीत तर डीबीटी पोर्टल, आपले सरकार पोर्टल किंवा जवळच्या तहसील कार्यालयात एकदा नक्की चौकशी करा. अशाच महत्त्वाच्या सरकारी योजनांच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती इतर लाभार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.